वेगवेगळ्या शेंगाची भाजी आपण नेहमीच करत असतो, जसे गवार आहे, पावटा आहे, श्रावण घेवडा आहे. आता मी जी ही शेंग तुम्हाला दाखवत आहे ना, ती सुद्धा एक घेवड्याचाच प्रकार आहे. ह्या शेंगा थंडीच्या सीझनमध्येच मिळतात. जराशा काळसर, पसरट, चपट्या अशा ह्या शेंगा असतात. ह्या शेंगांना मुळातच छान चव असते, त्यामुळे ह्याची भाजी पण चविष्ट होते. ह्याची बी रुजवली की छान वेल येतो आणि या वेलीला भरपूर शेंगा येतात. आता ही भाजी कशी निवडायची ते दाखवते. या शेंगाच्या दोन्ही बाजूच्या शिरा काढून घ्यायच्या. ती शेंग उघडून बघायची, आत काही कीड नाही ना, कारण ह्या शेंगा गोडसर असतात, त्यामुळं कीड असायची शक्यता असते. नसेल तर ह्या शेंगा दोन हातांनी सहज मोडल्या जातात. ह्याचे असे तुकडे करायचे. तुम्हाला अजून एक शेंग मी निवडून दाखवते. पहिला एका बाजूची मी शीर काढून घेतली, दुसऱ्या बाजूचं टोक मोडून परत त्या बाजूची शीर काढून घेतली. ही शेंग मधनं पूर्ण उघडून घ्यायची. आत छान कोवळ्या बिया असतात, कीड नाही ना ते बघितलं आणि ह्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले. आता अशाच सगळ्या शेंगा मी निवडून घेते आणि मग आपण ह्याची भाजी कशी करायची ते बघूया. नमस्कार मंडळी, RutuRadha Recipes तुमचे मनापासून स्वागत आहे. चला, माझ्या सगळ्या शेंगा आता निवडून झालेल्या आहेत. ज्या जून बिया आहेत त्यासुद्धा मी भाजीमध्ये घालणार आहे. भाजीसाठी मी तेल गरम केलं, त्यामध्ये मोहरी घातली. मोहरी तडतडल्यावर हिंग आणि हळद घालायचे. हिंग आणि हळद घालून झाल्यानंतर ह्या निवडलेल्या शेंगा सगळ्या यामध्ये घालायच्या. साधारण पावशेर शेंगा मी इथे घेतलेल्या आहेत. तेलामध्ये या शेंगा चांगल्या परतून घ्यायच्या आणि मग ह्याच्यावर झाकण ठेवून एक अर्धा मिनिटाकरता वाफवून घ्यायच्या. अर्धा मिनिट झालेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये अंगासरशी पाणी घालते, म्हणजे जेवढ्या शेंगा आहेत त्या लेवलपर्यंत ह्या पाणी घालायचं आहे. आणि पुन्हा एकदा भाजी चांगली परतून घ्यायची आणि झाकण ठेवून एक मिनिटाकरता भाजी शिजवून घ्यायची आहे. आता एक मिनिट झालेला आहे. शेंगा कोवळ्या आहेत त्यामुळे आपली भाजी लगेच शिजली आहे आणि त्यात जे दाणे होते ते सुद्धा शिजलेले आहेत. आता ह्याच्यात चवीनुसार मीठ घालायचे, थोडासा गोडा मसाला घालायचा. तुम्हाला म्हटल्याप्रमाणे ह्या शेंगांनाच मुळात छान चव असते, त्यामुळे भाजी चविष्ट होते. त्यामुळे थोडाच मसाला घातलेला आहे आणि एक चमचा तिखट घातलेला आहे. तिखट पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. भाजीला छान चव यावी म्हणून थोडेसे गूळ ह्यात घालायचे. आता मसाल्यामध्ये ह्या शेंगा चांगल्या परतून घेते, म्हणजे मसाला पूर्ण भाजीमध्ये एकजीव होईल.
आता या मसाल्यामध्ये ही भाजी एक मिनिटाकरता शिजवून घ्यायची, म्हणजे सगळा स्वाद एकजीव होतो. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ओल्या खोबऱ्याचा चव आवडीप्रमाणे घालायचा. तयार आहे आपली शेंगांची भाजी. सीझनल भाज्या खाव्यात, कारण त्या त्या सीझनला त्या त्या भाज्या आपल्यासाठी पौष्टिक असतात. ही सीझनल भाजी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा. तसेच ह्या शेंगांना तुमच्या साईडला काय म्हणतात तेही आम्हाला कमेंट करून सांगा आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजे अशा सीझनल रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.